चित्राताई वाघ.
धन्यवाद सभापती महोदय. आज एक अत्यंत संतापजनक आणि लज्जास्पद अशी आणि मानवी मूल्यांना काळीमा फासणारी एक घटना घडली आहे, त्या संदर्भात मी बोलतीये. अहिल्यानगर जिल्ह्यातली शेवगाव तालुक्यातली ही एक मुलगी, त्या तरुणीवरची अत्याचाराची ही घटना आहे. 19 वर्षीय तरुणीला जबरदस्तीने आळंदी इथल्या एका खासगी वारकरी शिक्षण संस्थेत नेऊन तिला डांबून ठेवण्यात आलं. तिच्यावर अनेक वेळा बलात्कार करण्यात आला. 3 जून रोजी ही तरुणी घरी एकटी असताना आरोपीच्या आईने शेतावर जाऊया असं सांगत तिला बाहेर नेलं आणि वाटेमध्ये चारचाकी गाडीत अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे आणि अन्य आरोपींनी तिचं अपहरण करून थेट आळंदी येथे आणून एका खासगी वारकरी शिक्षण संस्थेत तिला डांबून ठेवण्यात आलं. आळंदीसारख्या पवित्र ठिकाणी अशा विकृतीचा कळस घडतोय हे खरंच दुर्दैव आहे. पीडितेच्या फिर्यादीवरून अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे, प्रवीण आंधळे, सुनीता आंधळे, अभिमन्यू आंधळे, गाडी चालक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पण एवढ्यावरच थांबणं पुरेसं नाही. धर्माच्या नावावर चालणाऱ्या या संस्थेवर सुद्धा कारवाई त्या ठिकाणी व्हायला हवी. प्रकरणाची फास्टट्रॅक न्यायालयात सुनावणी व्हायला हवी. पीडितेला न्याय मिळायला हवा. संबंधित संस्थेच्या परवानग्या, आर्थिक व्यवहार आणि इतर बाबींची सुद्धा सखोल चौकशी करण्यात यावी.
थोडक्यात थोडक्यात.